आपण आहे ना आज येळपाणे गावामध्ये आलेलो आहे. हे श्रीगोंदा तालुक्यामध्ये गाव येतं. बरं, इथं आपण एक अ, शेतकरी येतं, पहिले त्यांचं परिचय करून घेऊ. अ, तुमचं नाव सांगा बरं जरा.
सोमनाथ चव्हाण.
सोमनाथ चव्हाण, बरोबर. हां, तुम्हाला एक नेक्सस कंपनीचं अमेझिंग ॲग्रोबायो किट दिलं तर मी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला, बरोबर ना?
हां हां.
तर हे कशासाठी वापरलं तुम्ही हे?
मकासाठी.
मकासाठी वापरलं ना? बरं, ठीक आहे. त्यावेळेस ज्यावेळेस वापरायच्या अगोदर तुमची मका कशी होती?
एक फुटापर्यंत आहे.
एक एक फुटापर्यंत होते ना?
एक फुटापर्यंत.
बरं, वापरल्यानंतर तुम्हाला नेक्सस कंपनीचं अमेझिंग ॲग्रोबायो किट वापरल्यानंतर तुम्हाला रिझल्ट काय काय जाणवले याच्यामध्ये? पानामध्ये काय तुम्हाला फरक जाणवतो का?
हो.
हां, शेतकरी बी तिथं आपण बोलू त्यांच्याशी. का पानात काय बदल झाला तुम्हाला?
पानाचं बी आहे आणि जाडे बी आहे आणि एक
हां हां
रुंदी वाढली.
कणस रुंदी बी आहे.
हां हां त्यांच्याबरोबर दुसरे एक शेतकरी आहे. तुम्हाला काय फरक वाटतो बरं या ह्या प्रॉडक्टचा मकाला वापरलेलं आहे, याच्यात काही प- बदल वाटतो का काय?
हो, वाटतोय ना.
हां, बरं, पानात वगैरे साईज बीज कसं काय वाटतंय?
पानात पानात बी रुंदी जास्त आहे, साईज आहे.
हां, जरा दाखवा बरं पान बिन एखादं जरा असं.
पानात बी रुंदी जास्त आहे आणि कणसं बी दोन दोन तीन तीन ह्या मापची कणसं बी.
हम्म, हम्म. अ, बघू आपण. हं. हे बघा, हे पान बी आहे बघा, जवळ चार ब- लावा बरं, तुम्हीच बोट लावा तिथे किती लागते बघा बरं. किती बोटं बसते तुमची?
सहा फूट.
सहा बोटं.
सहा बोटं पा पानात बसतं. म्हणजे हे किमिया पूर्ण नेक्सस कंपनीची आहे.
हो.
ॲमेझॉन ॲग्रोबायो किट वापरलेलं आहे त्यांनी. आणि आज तारीख आहे बाबा बघा एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, त्या दिवशी हा व्हिडिओ घेत आहे आपण.
पंचवीस. मग दीड दीड एक महिना झाला मला वापर.
हा एक दीड महिना म्हणजे जवळजवळ पंचेचाळीस दिवस झाले त्या मकला. आणि मकला बी रिझल्ट इतका छान आला आहे की ते बी वाटलं तर आपण मकाकडे बी बघू एकदा.
दोन दोन तीन तीन कणसं आहे मग एक एक
हां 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 शेतकरी बी बोलतात ते क- कसं वाटतंय, कणसं कशी किती आहेत म्हणले?
कणसं बी नाही का प्रत्येक झाडा गणित नाही का दोन दोन तीन तीन दोन दोन तीन तीन कणसं
हां हां म्हणजे
हां आहे का?
आहे. कणसं कणसं बी जाडीला बी चांगले.
याचा अर्थ हां
आत्ताच एवढी जाडी तर अं, काढूच तर तर भ- भरपूर जाडी बी.
हां भरपूर झाडे होईल. तरी अजून तुमचा एक डोस सोडायचा राहिलेला आहे ना?
हा, एक राहिलं.
हां, ते मकाकडे बी बघू आहे आपण. बघा, ही अशी मका आहे यांची. आज तारीख आहे बघा एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि वापरलेली तारीख आहे एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. या दिवशी त्यांनी हा व्हिडिओ घेतलेला आहे. आता इथं बघा यांची कणसं बी बघा, आतमध्ये बी बघू आपण. ही साईज बी बघा आताशी सुरू झालेली आहे कणसांची. बघा हे असे असे ग्रोथ आहे. बघा हे असे कणस आहे आताशी. मकाला मकाला बी एक काळोखी बी एक नंबर आहे. आणि पानाची जर रुंदी बघितली तर जरा एक तुम्ही यावं आतमध्ये श जरा. हां हं. जरा दाखवा बरं पान, तुमची बोटं दाखवा बरं जरा प- आतमध्ये किती बोटं बसतात, मोजा बोटं.
ठीक आहे, चार
हां हां
चार आणि पाच, सात बसले दादा इथं.
हां बघा, म्हणजे नेक्सस कंपनीचं अमेझिंग ॲग्रोबायो किटची इतकी किमया ब- जबरदस्त आहे की त्या मकाच्या पानात सात बोटं बसायला लागलेत.
आणि औषध वापरायला काहीच हरकत नाही, म्हणजे रिझल्टला बी.
म्हणजे हां हां आता तुम्ही वापरले, तुम्हाला रिझल्ट समाधानी आहेत ना तुम्ही?
हां, रिझल्ट भरपूर आहे, छान आहे.
हां, अजून बाकी कशाला काय वापरले का तुम्ही?
हा, रोपाला वापरणार, ऊसाला वापरत अजून.
रोप ऊसाला वापरणार ना?
हम्म. ऊसाला वापरलंच आहे.
हां, ठीक आहे. वापरलेलंच आहे ना?
हां.
आता हे मकाला बी एक नंबर काळुकी आहे तुमची, दिसायला बी एकदम. हे फक्त नेक्सस कंपनीची किमी आहे साहेब.
हे बघा, हे बघू शकता तुम्ही, त्यांची कणसं बी बघू शकता परत एकदा. हे अशी कणसं आहे, त्याला डबल कणीस आहे. कणसाची पानाची रुंदी, काळोखी, प्लॉट एकसारखा आहे, प्लॉट बी एकसारखा आहे. प्लॉटमध्ये बी काही बदल नाही आलेले. तर शेतकऱ्यांना बी आपण एक प्रश्न विचारू. हां, तुम्ही आता इथं हे प्लॉट बघायला आले, तुम्हाला कसं वाटतं हे शेतकऱ्यांचा प्लॉट?
हो. फ्लॅट एक नंबर आहे.
हां
एकसारखी अ, उंची बी झाडाची आहे आणि पानं बी आणि अ, त्याची अ, कणसं बी नाही का, दोन दोन तीन तीन कणसं बी.
हां ओके ओके, चालेल, ठीक आहे. धन्यवाद साहेब. हा, तुम्ही जवळ एक अनमोल वेळ दिल्याबद्दल नेक्सस कंपनीकडून तुम्हाला धन्यवाद साहेब.
हो, धन्यवाद. हो, धन्यवाद.